राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्याचं फळ महायुतीला घवघवीत यशाच्या रूपानं मिळालं. आता मात्र या योजनेची छाननी सुरू असून अपात्र ठरणाऱ्या महिलांचं अनुदान बंद केलं जाणार आहे. तसंच आतापर्यंत घेतलेलं अनुदान शासन परत घेणार असल्याची चर्चा सुरू झाल्यानं अपात्र महिलांनी योजनेतून माघार घेण्यास सुरुवात केली आहे. यातूनच जिल्ह्यातील पाच महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून माघार घेतल्याची माहिती उपलब्ध झाली आहे.
महिलांना आर्थिक पाठबळ मिळावं या उद्देशानं महायुती सरकारनं अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. या योजनेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये रक्कम दिली जाते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ही योजना जाहीर करून महायुती सरकारनं राजकीय खेळी खेळली. त्यातून भरघोस मतदान होऊन महायुती सरकार राज्यात पुन्हा सत्तेवर आलंय. आता मात्र या योजनेची छाननी सुरू झाली असून अपात्र महिलांची रक्कम बंद केली जाणार आहे. तसंच त्यांना शासनाकडून दिलेली रक्कम परत घेतली जाणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. यातून एकट्या मुंबई शहरात अपात्र ठरण्याच्या भीतीनं चार हजार महिलांनी माघार घेतली आहे. याच्या आधारे Kolhapur जिल्ह्यातील माहिती घेतली असता जिल्ह्यात पाच महिलांनी या योजनेतून अपात्र ठरण्याच्या भीतीनं माघार घेतल्याची माहिती महिला बाल विकास विभागाकडून उपलब्ध झाली आहे. जिल्ह्यात या योजनेसाठी लाखो भगिनींचा सहभाग असून त्यांच्यासाठी एकशे पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम उपलब्ध होते. याचबरोबर जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत पात्र भगिनींना मिळेल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली.